मी काल म्हटलं मनोज जरांगेंनी शिवराळ भाषा सोडावी. मला मनोज जरांगे समर्थक आणि मराठा समाजातील काही लोकांनी इतके सारे व्हिडिओ पाठवले की त्या व्हिडिओ समोर हे लक्षात येतं की मराठा समाज मनोज जरांगेंच्या भाषेला समर्थन करो या ना करो, मात्र मनोज जरांगेंवरती होत असलेल्या टीकेला मुळीतच समर्थन करण्याच्या मानसिकतेत नाहीये. लोकांनी मला व्हिडिओ दाखवले लक्ष्मण हाकेंचे, लोकांनी मला व्हिडिओ पाठवले छगन भुजबळांचे, लोकांनी मला व्हिडिओ पाठवले विजय वडेट्टीवार यांचे, लोकांनी मला व्हिडिओ पाठवले नितेश राणे यांचे आणि म्हणे यांच्या भाषेसमोर तुम्हाला काय वाटतंय, मनोज जरांगेंनी साधू संत बनावं? आणि प्रश्नाला प्रश्न तयार झाल्यानंतर या मुद्द्याला सुद्धा हात घालणं गरजेचं बनतं. मनोज जरांगे कोण आहेत? मनोज जरांगे अंतरवाली सराटीतील एक साधं व्यक्तिमत्व आहे. मनोज जरांगेंकडे दहा पंधरा एकर शेती नाहीये, मनोज जरांगेंकडे हायफाय घर नाहीये, मनोज जरांगेंकडे करोडोंच्या गाड्या नाहीयेत. मनोज जरांगे हा माणूस कोण आहे? मनोज जरांगे पॉलिटिकल एखाद्या नेत्याच्या वरदहस्ताने चालतो का? मनोज जरांगे एखाद्या मंत्र्याचे पीए आहेत का? मनोज जरांगे आमदार आहे, खासदार आहे, नगरसेवक आहे, ग्रामपंचायत सदस्य, कोण आहेत मनोज जरांगे? मनोज जरांगे आहेत मराठा आरक्षणाचे नेते. मनोज जरांगे ते व्यक्तिमत्व आहेत ज्यांनी लाखो मराठे एकवटले. मनोज जरांगे ते व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी हैदराबाद गॅझेटर मान्य करून घेतलं. मनोज जरांगे ते व्यक्तिमत्व आहे की गेल्या दोन ते तीन वर्षांपासून कुणालाही मॅनेज होत नाहीये आणि ही दोन तीन वर्षांची लढाई लढत असताना साधू संत बनून ही लढाई लढता येणार नाहीये आणि म्हणून मनोज जरांगे ज्या भाषेत प्रतिउत्तर देतात तीच भाषा योग्य. या संदर्भात वातावरण जे आहे ते मराठा समाजात तयार झालं. लोकांनी मला प्रश्न केले, तुम्ही सांगा, छगन भुजबळ जे कोट्यवधी संपत्तीचे मालक आहेत, सत्तेत आहेत, मंत्री आहेत, मोठा त्यांचा हात आहे, त्या छगन भुजबळांची बरोबरी मनोज जरांगे करू शकले असते का? जर मनोज जरांगेंनी खुटा ठोकलाच नसता तर छगन भुजबळांनी मनोज जरांगेंना कधीच साईडलाईन केलं असतं? मनोज जरांगेंच्या विरोधात कोण आहे? आज मनोज जरांगेंनी फडणवीसांपासून, शिंदेपासून, अजित पवारांपासून, शरद पवारांपासून, ठाकरेंपासून, काँग्रेसपर्यंत कुणाला सोडलं नाही. विचार करा, जर एवढ्या सगळ्याच पक्षांनी एकी केली आणि मनोज जरांगेंचाच कार्यक्रम लावायचा ठरला तर मनोज जरांगेंकडे आहे काय की ज्या ताकदीच्या जीवावर ते लढतील? मनोज जरांगे भूमिका घेतायत. मनोज जरांगेंमध्ये आत्मविश्वास, अति आत्मविश्वास आहे तो समाजाच्या जीवावर, आणि जोपर्यंत समाज मनोज जरांगेंसोबत आहे तोपर्यंत ते हटणार नाही. पण ही मराठा आरक्षणाची लढाई लढत असताना साधू संत बनून सुद्धा जमणार नाही ही भूमिका मनोज जरांगेंच्या समर्थकांमध्ये, आणि त्यामुळे जशाच तसं उत्तर द्यावं लागतं आणि म्हणून आणि म्हणून मनोज जरांगेंची ही भाषा आहे असं म्हणायला जागा उरते. आता प्रश्न असे तयार झालेले आहेत की मनोज जरांगेंनी जेवढे जेवढे राजकीय नेते अंगावर घेतलेत त्या सगळ्यांवरती पलटवार ते कसा करू शकतील?
काल हायकोर्टामध्ये जी रिट पिटिशन दाखल झाली होती त्या रिट याचिकेवरती पुन्हा सुनावणी झाली. अंतरिम शासनाच्या जी आरला स्थगिती देण्यास हायकोर्टानं नकार दिलाय. अर्थ समजतोय, एक लढाई जिंकली गेली आहे. मात्र दुसरी लढाई जी तयार होऊ शकते ती लढाई रोखण्यासाठी आजच मनोज जरांगे पेरणी करतायत. मनोज जरांगेंचं एक स्टेटमेंट होतं, दहा ऑक्टोबरला ओबीसींचाही मोर्चा निघणार आहे. आता हायकोर्टानं जी आर रद्द करायला किंवा स्थगिती द्यायला नकार दिल्यामुळे आता आणखी हा ओबीसींचा मोर्चा उभा राहू शकतो. ज्या पद्धतीने मराठा समाजाने, सगळ्या मराठा समाजाने एकत्र येऊन उपोषण करून एक मोठा समुदाय एकत्र आणला म्हणून सरकारवर दबाव तयार झाला, तोच दबाव, तोच प्रयत्न, तीच ट्रायल करण्याचा प्रयत्न ओबीसींच्या दहा तारखेच्या मोर्चातून होणार आहे. आणि म्हणून साठी जो निर्णय हा एक गठ्ठा लाखोंच्या संख्येने आलेल्या समुदायाविषयी घ्यावा लागला, समाजाविषयी घ्यावा लागला, सरकारला तसाच निर्णय ओबीसींविषयी घ्यायला भाग पाडण्यासाठी दहा तारखेचा मोर्चा होतोय आणि त्यामुळे तो गुंडाळण्यासाठी आधीचेच प्रयत्न जरांगेंना करणं गरजेचं आहे. आणि म्हणून वारंवार जरांगे जे आहेत ते जातीवर आला तर त्याला सोडणार नाही असं म्हणून डिवचून देत आहेत, जेणेकरून या जी आर वरती रद्द करण्याबाबत किंवा पुनर्विचार करण्याबाबत किंवा वेगळा काही निर्णय सरकार घेऊच नये आणि त्यासाठी लावली जाणारी ही फिल्डिंग आहे. आणि त्यामुळे लक्षात येतंय की जरांगेंनी पुन्हा एक वेगळा प्लॅनिंगशीर चक्रव्यूह आखलंय. जरांगेंना हे कळून चुकलंय की आपल्यातील बरेच जण फुटतायत, पण अजूनही समाज जो आहे तो जरांगेंच्या मागे उभ्या असल्या कारणानं पुढे होऊ घातलेलं रिंगण किंवा चक्रव्यूह ज्यामध्ये प्रवेश करण्या अगोदरच जर ते चक्रव्यूह भेदता येत असेल तर जरांगे त्यासाठी पुरेपूर प्रयत्न करतायत. आणि म्हणून साठीचा हा मुद्दा लक्षात घेणं गरजेचं आहे की लोकांनी सुद्धा या भूमिकांबाबत असे मत व्यक्त केले की आजच पंकजा मुंडे, छगन भुजबळ, धनंजय मुंडे, राम शिंदे, विजय वडेट्टीवार आणि अन्य ओबीसी नेते यांनी जी एकजूट दाखवून सरकारच्याही विरोधात भूमिका घेऊन आणि छगन भुजबळांचं स्टेटमेंट जे आत्ताच समोर आलेलं आहे की जर ते जातीसाठी लढणार असतील आणि जे आमच्या बाजूने उभे आहेत त्यांना पाडा म्हणणार असतील तर आम्हालाही आता सत्तेच्या आणि मंत्रिमंडळाच्या आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन विचार करावा लागेल असं सांगून भुजबळांनी आधी शड्डू ठोकला. आणि हा शड्डू ज्यावेळी जरांगेंसमोर ठोकला गेलाय त्याच्या आधीच जरांगेंना कल्पना होती की आता पुढे काय काय घडणार आहे. आणि त्यामुळे जरांगेंनी जी आता शिवराळ भाषा सुरू केली, जातीवर आलात तर सोडणार नाही, तुमच्याही एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरला आम्ही चॅलेंज करू, तुमचंही दोन टक्के रद्द करायला लावा, हे यासाठीच घेतलेली भूमिका आहे. कारण मराठा समाजाला मिळणाऱ्या आरक्षणाच्या विरोधात आता या नेत्यांनी भूमिका घ्यायला सुरुवात केली.
हे सगळे जे आहेत ते राजकीय नेते, यांच्या हातात पोलीस आहे, यांच्या हातात प्रशासन आहे, यांच्या हातात सत्ता आहे आणि यांच्याच हातामध्ये काही प्रमाणावर कायदे सुद्धा आहेत. हे लक्षात घेऊन मनोज जरांगेंना सुद्धा त्याच ताकदीनिशी उभं राहावं लागणार आहे आणि म्हणून मनोज जरांगेंनी जी आहे ती आपली भाषा बाजूला केली. थोडक्यात काय तर सरळ मार्गाने काम होत नव्हतं म्हणून जरांगे वाकड्यात शिरलेत, असा सुद्धा आता जो आहे तो समाजाचा मतप्रवाह बनताना दिसतोय. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? जरांगे जे चालले त्या ट्रॅक योग्यच आहे? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. दहा तारखेला होणाऱ्या ओबीसी मोर्चानंतर सरकारची भूमिका बदलेल आणि जर ती भूमिका बदलली तर जरांगेंच्या मागे पुन्हा तुम्ही उभे राहणार आहात का? समाज म्हणून तुमची काय भूमिका आहे? कमेंट करायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.